महायुती सरकारमध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना शिंदे गट व rashtrawadi अजित पवार गटाला जवळ केल्याने ते मित्र पक्षांना किंमत देत नाही, त्यामुळे त्यांना रिपाईची ताकद दाखवण्याची वेळ आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातील 58 जागा स्वबळावर लढणार असून रिपाईचे मतदान हे विनिंग मतदान असल्याचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांनी सांगितले. दरम्यान मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला ही बाब निंदनीय असून पुतळा उभा करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात यावी, हा सत्ताधाऱ्यांसाठी अपशकुन असल्याचे त्यांनी सांगितले. साताऱ्यातील रिपाई आठवले गटाच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक आज शुक्रवारी 30 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता हॉटेल लेकव्ह्यू येथे झाली. यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये 3 ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा 67वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही, त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या 58 जागा ज्या आहेत त्या 58 जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे. कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर 2023ला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि 3 जुलै 2024ला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे. या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत, 6% मतदानाची आवश्यकता आहे आणि हे 6% मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं 288 जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची rashtrawadi हे मित्रपक्षांनी जवळ केल्यामुळं रिपब्लिकन पक्षाला सत्तेत कुठंच विचारलं जात नाही. मग आमची ताकद दाखवण्याची ही संधी आम्ही का सोडावी?
त्यामुळे रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये असलेली खतखत ही या बैठकीच्या माध्यमातून बाहेर आली आणि कार्यकर्ता टिकवणं, कार्यकर्त्याला पुढं संधी देणं हे रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी आहे. निश्चितच या माध्यमातून आम्ही विधानसभेच्या निवडणुकीला सामोरे जाऊ.
हे प्रत्येक पक्षाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, त्याप्रमाणे आम्ही आमच्या पक्षाची तयारी सुरू केलेली आहे. पुढे जो काय निर्णय घ्यायचा आहे तो आमदार साहेब घेतील.
तो राष्ट्रीय अध्यक्ष किती
भविष्यात जर वेळ आली स्वतंत्र लढायची, अलायन्स न करता, तर लढणार का?
लढायची आता आज भूमिका जाहीर केली ना, आम्ही लढणारच.
वेळ आली, वेळ आणलेली आली.
वेळ आणली आता, त्यामुळे लढायचं नाही,
नाही नाही, लढणारच.
आली नाही म्हणजे
लढणार आहे.
आम्ही जरी बरं का, आम्ही जरी.
प्रत्येक पक्षाने आपलं काम केलं पाहिजे.